नमस्कार, आपण पाहत आहात महाराष्ट्र वाणी. दोन दिवसापूर्वी झालेल्या अतिवृष्टीमुळे सिल्लोड तालुक्यातील केळगाव, आमठाणा, पेंडगाव, चारनेर, चारनेरवाडी, घाटनांद्रा येथे शेतकऱ्यांचे फार मोठे नुकसान झालेले आहे. उभे पीक पसरलेले आहे जमिनीवर आणि शेतकरी हवालदिल झालेला आहे. केळगाव येथील काही शेतकऱ्यांचे पिकं जमीनदोस्त झालेले आहे आणि तुकाराम दाभाडे यांच्या शेतातून तर नदीत वाहून गेलेली आहे. त्यांची ती विहीर पडली आहे आणि शेतीचे फार नुकसान झालेले आहे. ते नुकसान भरपाईकडे आता डोळे लावून बसलेले आहे. शासन किती नुकसान भरपाई देते ते पाहूया. धन्यवाद.